आयुष्याची संध्याकाळ. राधाबाईंचा पदर जसं जसं डोळ्याकडे जात होता तसं तसं सुमी तिच्या पोराला आणखीनच बडवत होती. शंकर फक्त उभा राहून बघत होता. पोरग आजी बाबा आजी बाबा करून ओरडत होतं, पण असहाय्यपणे त्याच्याकडे बघण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. राधाबाईला तर नव्हताच नव्हता. दोन खोल्यांच्या त्या घरात राधाबाई, त्यांचा नवरा काशीनाथ, जो मागील काही वर्षांपासून अंथरुणाला खिळलेला होता, त्यांचा मुलगा शंकर, त्याची बायको सुमी आणि नातू राजू हे कसं तरी दिवस ढकलत होते. काशीनाथराव जिल्हा परिषदेतून सेवक म्हणून रिटायर झाले आणि अंथरुणाला खिळले. शंकर साखर कारखान्यावर होता आणि कारखान्याच्या बंद चालू असण्यावर त्याच्या संसाराचा रहाटगाडा कसा बसा सुरू होता. काशीनाथरावांची तुटपुंजी पेन्शन घराला अशा काळात हातभार लावायची आणि राधाबाई आणि काशीनाथराव यांना त्या घर वजा खोराड्यात राहायची मुभा द्यायची. शंकरच्या लग्नाआधी परिस्थिती इतकीही वाईट नव्हती. त्याचं लग्न झाल्यावरही सगळं काही आलबेल होतं. काशीनाथरावांच्या रिटायरमेंटच्या पैशात थोड्याशा मोठ्या घरात जायचा प्लॅन होता, पण सगळे पैसे त्यांच्या दुखण्यात गेले आणि सगळं काही बिनसलं. दोन रूमच्या घरात चौघांनी राहायचं ही गोष्ट सुमाला त्रस्त करून सोडत होती. सुमाच्या माहेरी पण चिरेबंदी वाडा होता असं काही नव्हतं, पण एक मुलगी आणि एक मुलगा असा छोटा संसार असल्याने तिच्या मायबापाने तिला कशात अडचण होऊ दिली नव्हती. तिचा बाबा शाळेत शिपाई म्हणून कामाला होता आणि अजून नोकरी सुरू असल्याने मिळेल त्या पैशात त्यांची चंगळ होती. शंकर एकुलता एक आणि बाप जिल्हा परिषद मध्ये, हे बघून सुमीचं आणि शंकरचं लग्न लावून दिलं होतं. काशीनाथ रावांच्या आजाराने सगळं काही खिळखिळं करून टाकलं होतं. लग्नानंतर काही दिवसातच पाळणा हलला आणि सुमीला ते घर अजूनच लहान वाटू लागलं. काशीनाथ रावला सगळं काही समजूनही काही पर्याय नव्हता. पण सर्वात जास्त घुसमट होत होती राधाबाईची. सोन्यासारख्या नातवाला त्याच्याच मायकडून मार खाताना बघून तिचं काळीज तुटायचं. तिला समजत होतं हे सगळं तिने आणि सासऱ्यांनी कुठेतरी निघून जावं म्हणून होतं. नवरा धडधाकट असता तर त्यांनी हा अपमान कधीच सहन केला नसता, पण आता ते हतबल होते. मनातल्या मनात देवाला आणि नशिबाला दोष देत अश्रू ढाळत होते. शंकरची परिस्थितीही बिकट होती. त्याला बायकोचा त्रागा आणि आईची घुसमट समजत होती, पण त्याच्याजवळ कशाचंही उत्तर नव्हतं.
काही दिवस गेले आणि शंकरने शहर गाठायचा निर्णय घेतला. कारखान्याच्या बेभरोशाच्या उत्पन्नावर अवलंबून राहण्यापेक्षा शहरात जाऊन काहीतरी करता येईल हा ध्यास त्याने घेतला. गावातली काही माणसं आधीच शहरात जाऊन थोडाफार जम बसवलेली होती. त्यांच्या आधाराने काही करू या आशेने तो निघाला. जायच्या दिवशी अख्खं घर अश्रू ढाळत होतं. छोट्या राजूला बाबा एक दोन दिवसासाठी बाहेर चालले आहे असं सांगून मुकं केलं होतं. पण राधाबाई आणि सुमी दोघींच्याही डोळ्यांच्या धारा काही थांबत नव्हत्या. काशीनाथ रावांच्या डोळ्यांच्या कडा देखील ओलावल्या होत्या. पण त्यापेक्षाही जास्त काहीच करू शकत नाही याचंच दुःख त्यांना क्षणोक्षणी त्रास देत होतं. धडधाकट असतो तर थोडाफार हातभार लावलाच असता असं कदाचित वाटत असेल त्यांना. शंकर गेला आणि घरावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला. दोन वेळचं खायला मिळत होतं, पण त्याकडे कुणाचं लक्ष लागत नव्हतं. फक्त जगायचं म्हणून खायचं एवढंच. शंकर घरी नसल्यामुळे सुमीची चिडचिड आणखीनच वाढली होती. पदोपदी भांड्याला भांड लागायचं. आता तर ती प्रत्यक्ष सासूलाही बोलायला मागे पुढे पाहत नव्हती. दिवसामागून दिवस जात होते. शंकरचा काहीच पत्ता नव्हता. अशातच सुमीचा पाणी आणताना पाय घसरला आणि ती पडली. पाण्याची भरलेली घागर घेऊन पडली आणि पायाचा हाड मोडलं. शेजारच्यांची मदत घेऊन कसं बसं दवाखान्यात नेलं. डॉक्टरने प्लास्टर केलं आणि महिनाभर उठायचं नाही असं सांगितलं. तिला मोठा प्रश्न पडला. माहेरी जावं तर भावाच्या बायकोचा स्वभाव तिला माहीत होता आणि म्हाताऱ्या मायबापाने काही करणं अशक्य होतं. हे सगळं समजल्यावर तिच्या डोळ्यात आपसुकच पाणी आलं. शंकरचा पत्ता नाही आणि हे असं होऊन बसल्यामुळे तिला जास्तच असह्य झालं होतं. राधाबाईंनी हे ओळखलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत मायेने त्या म्हणाल्या, पोरी काळजी करू नकोस, म्या हाय ना. राधाबाई पदर खोचून कामाला लागल्या. सकाळी सकाळी नवऱ्याचं सगळं आवरायचं, सुमेची देखभाल, बारक्याला शाळेत नेऊन घालणं, पाणी भरणं, स्वयंपाक पाणी. त्यांच्यात एक नवा जोश संचारला होता. सुमी हे सगळं पाहत होती आणि तिला तिच्या कुचकेपणाची लाज वाटत होती. काही दिवसांनी राधाबाईंचा आधार घेऊन सुमी चालू लागली. तिला आता उठता बसता येऊ लागलं होतं. खाण्यापिण्याची आबाळ होत होतीच, पण या नव्या दुखण्याने नेहमीच्या दुखण्यावर हलकीच फुंकर घातली होती.
अशातच शंकरचं पत्र आलं. एका कन्स्ट्रक्शन साईटवर वॉचमॅन म्हणून काम मिळालं होतं आणि काही दिवसातच तो सुमीला लेकराला घेऊन जायला येणार होता. पत्र वाचून सगळ्यांना आनंद झाला, पण तो काही क्षणापुरताच. आपला पोरगा आणि नातू आता दूर जाणार, या म्हातारपणात पुन्हा एकटे राहायला लागणार म्हणून राधाबाईचं काळीज तुटत होतं. पण त्यांनी ते काही दाखवलं नाही. उलट म्हणाल्या, आता राजूला चांगल्या शाळेत घालता येईल. सुमी आता पूर्णपणे बरी झाली होती. काही दिवसांनी शंकर आला. सगळ्यांसाठी काही ना काही तो घेऊन आला होता. बऱ्याच दिवसांनी घरात आनंद मावेनासा झाला होता. शेवटी जायचा दिवस उजाडला. सुमीने तयारी केली. शंकर मायबापांच्या पाया पडला आणि बघतो तर काय, फक्त एकच बॅग होती. त्याने आश्चर्याने सुमीकडे पाहिलं. सुमी म्हणाली, मी काय चूक केली हे मला समजलं आहे. शंकरच्या डोळ्यात पाणी तरळलं. राधाबाईंनी नातवाला जवळ घेतलं. काशीनाथरावांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या, पण यावेळी त्याला सुखाची एक किनार होती. आयुष्याच्या संध्याकाळी सुखाची एक पंती लखलखताना त्यांना दिसत होती.